नमस्कार शिक्षक बंधू भगिनींनो, जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया दोन हजार पंचवीसबाबत आजची महत्त्वाची अपडेट्स. नवीन संच मान्य नवीन संच मान्यतेच्या विरोधात श्री पाकळे वकिलांनी स्टे घेतलेला आहे. संच मान्यतेवर निर्णय झाल्याशिवाय बदल्या करता येणार नाहीत. सहा महिने तरी केस चालेल, नंतर बदल्या होतील. उन्हाळ्याच्या सुट्टीमधलं काही प्लॅनिंग असेल तर करा, बाहेर फिरून या, बदल्यासाठी फिरायचं ठेवू नका. तुर्तास पाच सहा महिने बदल्या होणार नाहीत. पाच मेला सुनावणीसाठी न्यायालयापुढे तीन याचिका असून त्याच दिवशी त्यांची सुनावणी होऊ होऊन न्यायालयाने अंतिम निकाल दिला तर बदली पोर्टल सहा मेपासून सुरू होऊ शकते. तेरा मेपासून न्यायालयाला उन्हाळी सुट्टी आहे, त्यामुळे पुढील सुनावणी जून महिन्याच्या मध्ये होऊ शकेल व असे झाल्यास बदल्याची शक्यता धूसर होऊ शकते. शेवटी आता न्यायालयाचा निर्णय न्यायालयावर अवलंबून आहे. बीडच्या केसमध्ये न्यायालयाने ओ टी टी म्हणजे बदली पोर्टल बंद करण्याचा आदेश दिल्यामुळे बदली पोर्टल बंद आहे. म्हणजे पाच मेला जी सुनावणी होणार आहे त्या सुनावणीमध्ये जर बदलीच्या बाजूने जर न्याय मिळाला तर यावर्षीच्या बदल्या ह्या नक्की होतील, नाहीतर उन्हाळ्यामध्ये उन्हाळी सुट्टी असल्यामुळे न्यायालय हे बंद राहणार आहे. त्यामुळे आता सर्वांच्या आशा ह्या पाच मेला होणाऱ्या सुनावणीकडे लागल्या आहेत. धन्यवाद.